सावंतवाडीत आज सायंकाळी ढगांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. धो धो पावसात वाहनचालक भिजत वाहन चालवत होते, तर काहींनी 2 दिवसापूर्वी पाऊस पडल्याने रेनकोट बरोबर घेतला होता. तसेच काही काल पादचारी छत्री घेऊन पावसात बाहेर पडले होते. अचानक आलेला धो धो पाऊस बराच काळ पडल्याने वातावरणात थंडावा निर्माण झाला होता.
हां.